Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या किमती आता आकाशाला भिडल्या आहेत, त्यामुळे सर्वसामान्यांना त्या अजिबात परवडणाऱ्या नाहीत. मग अशावेळी उगाच त्या दागिन्यांचा हट्टहास करण्यापेक्षा काही कार्यक्रमासाठी तुम्ही टेराकोटा दागिन्यांचा पर्यायही निवडू शकता. हे दागिने अगदी दीडशे ते दोनशे रुपयांपासून सुरू होतात आणि ते अंगावर खूप छान दिसतात. टेराकोटा दागिन्यांची खासियत अशी की तुम्ही ते वेस्टर्न कपड्याप्रमाणे साडीवरही घालू शकता. दोन्ही प्रकारच्या कपड्यांवर ते तेवढे सुंदर आणि ट्रेंडी लुक देतात. कॉटन आणि लिननच्या साड्यांवर तर हमखास टेराकोटा दागिने घालायला प्राधान्य द्या, कारण त्या साड्यांवर टेराकोटा दागिने खूप कमाल दिसतात. या दागिन्यांमध्ये तुम्हाला पाहिजे तेवढे प्रचंड वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. अशा पद्धतीचं मोठं ठसठशीत पेंडंटही तुम्ही घेऊ शकता किंवा मग मोठे दागिने आवडत नसतील तर असे नाजूक सुंदर गळ्यातलेही मिळतात. तसेच गळ्यातलं न घालता फक्त असे मोठे लांब कानातले घातले तरी ते खूप आकर्षक वाटतात. या दागिन्यांची आणखीन एक खासियत म्हणजे ते वजनाने खूप हलके असतात, त्यामुळे ते तुम्ही किती वेळही अंगावर ठेवले तरी त्याचं ओझं अजिबात जाणवत नाही. शिवाय हे दागिने स्वच्छ करणं आणि मेंटेन ठेवणंही सोपं आहे. साडीवर असं एखादं नाजूक लांब टेराकोटा प्रकारातलं गळ्यातलं घातलं तरी नक्कीच चार चौघीत उठून दिसाल. terracotta jewellery ही एक फॅशनेबल आणि परवडणारी ॲक्सेसरी आहे. ती वेस्टर्न आणि पारंपरिक अशा दोन्ही प्रकारच्या कपड्यांवर छान दिसते. टेराकोटाचे दागिने निवडता तुमच्या कपड्यांशी जुळणारे रंग आणि आकार निवडा. मोठे आणि आकर्षक पेंडंट किंवा कानातले एक चांगला पर्याय आहे. साडीवर किंवा कॉटन आणि लिननच्या कपड्यांवर टेराकोटाचे दागिने अधिक सुंदर वाटतात. जास्त दागिने घालण्याऐवजी एक किंवा दोन मोठे दागिने घाला, त्यामुळे तुमचा लुक अधिक आकर्षक दिसेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.